नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सजावटमधला महत्त्वाचा भाग म्हणजे पताका. आणि आपण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पताका करून लावू शकतो. ह्या पताकामध्ये एक सश्याच्या हे केल्यात आणि हे झाडाचं केले. ह्या मी पताका माझ्या अगोदर ज्या सेविका होत्या, म्हणजे मी लागून वर्ष झालं ते या रिटायर्ड झाल्यात, त्या अनवर बी शौकत तहसीलदार यांच्या संकल्पनेतून ह्या झालेल्या आहेत. पण त्यांचा एक छान उपक्रम होता हा आणि तो मस्त वाटला मला. म्हणताना तुम्हाला सगळ्यांना एक दाखवावं बाबा, हां किती टॅलेंटेड होत्या त्या, बघा किती छान पताके तयार केल्यात. आणि माझ्या शाळेचा पूर्ण लुक त्या पताकामुळे नुसता चेंज झाला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे पताका तयार करू शकता आणि जर रिकाम्या भिंती असतील तर त्या आपण सजवू शकतो. कशी वाटली आयडिया तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा. आणि तुम्ही पण तुमच्या शाळेत अशा प्रकारे अंगणवाडीत नवीन नवीन प्रकारचे पताके करून लावू शकता. त्यामुळे तुमच्या अंगणवाडीचा लुक चेंज होईल किंवा सुटसुटीत आणि दिसायला सुबक. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर like, share, subscribe करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यासाठी धन्यवाद.